आपलं स्वागत आहे Satark24tas24Batmyaमध्ये. आजची बातमी उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यातून येत आहे. वाशी तालुक्यामध्ये आज दिनांक 6 जून 2025 रोजी पवनचक्कीच्या कर्मचाऱ्यांची गुंडागर्दी दिसतानाचा एक व्हिडिओ व्हायरल होतो, जो की शेतकऱ्यांना ओढताण करताना हे दिसत आहेत. या व्हिडिओमध्ये पोलीसही तेथे भूमिका घेतानाचे दृश्य समोर येत आहे. यामुळे प्रश्नचिन्ह तर निर्माण होते, परंतु हे पवनचक्कीचे कर्मचारी गुंडागर्दी करण्याचे कधी थांबवणार हा एक प्रश्नचिन्ह निर्माण होतो व नागरिकांतून आश्चर्य व्यक्त केले जाते की व चक्क कर्मचारी ओढताण करतायत. तरी यामध्ये आपल्याला काय वाटतं नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा व या बातमीला शेअर करण्यास विसरू नका. Satark24tas24Batmya bureau, मी अल्ताफ शेख, उस्मानाबाद, धाराशिव.
बैठो मैं, बैठो मैं करके देता हूँ.